तर मीटरभर लांब राहावाचा. नेम लागला असताना तर झेली असतो तुझी.
तर
केशव दादूस, दादूस, हलद सीटच्या घरी हलद अरवू नको मला. हे बरे.
हलत सुदामा तू इकडं मचमच केला करेल, चल.
ए बाला, कोयता घेऊन काय चालला र?
मावशे तर बघ आता, तर बघ आता.
मांजाच डाव आहे.
आई, त्या बघ.
तू खेळ रे, कोण पण येत इकडं जाय का माझा का रे, खेळ ना.
कर.
चतुर चतुर नाव आहे मांजा.
क बोलता बघ, मांदिली चुत्तूर आवरा सामान उचलाचा न तुरु तुरु पलत सुटाचा. क कोयत्याने असा कापन याला लावून बोल.
त्याची धुतलेली बापा पोराच्या पदराला आली बोल.
पापा असू दे नाही तर त्याच्या असला धुतल्या बगर मजा नाही बोल. बर्फाचा धंदा ज्याचा ह
नाही करून.
मग ऐक, तुझ्यावर असल नाही तर तू बर्फाच्या लादीवर असशील. मांजा.
रे भई झालं का तू? हं? भई झालं का?
त्याच्या
हे बघ.
तर मीटरभर लांब राहावाचा. नेम लागला असताना तर
तर
केशव दादूस, दादूस, हलद.
हा आज नाही तर एकरच उपटी घातली असती. बावरा गाडी टाक झिंग्या.